नमस्कार, KK news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघू शकतो की या ठिकाणी आता वंचित बहुजन महिला आघाडी भारतीय मुक्ती दिनानिमित्त आता हे सगळ्या इथं महिला इथं जमलेल्या आहेत आणि आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आज की नेमकं आपला प्रस्ताव काय. ताई नमस्कार, आपलं नाव?
मी ॲडव्होकेट लता बामणे, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष, औरंगाबाद. आज आम्ही 25 डिसेंबर हा मनुस्मृती दहन दिवस आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मागील 28 वर्षापासनं भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून राज्यभर साजरा केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये 25 डिसेंबर भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालय, नागसेनवन परिसर, औरंगाबाद येथे औरंगाबाद जिल्हा व शहराच्या वतीनं 25 डिसेंबर भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून आम्ही साजरा करत आहोत. या स्त्रीमुक्ती दिनाच्या निमित्ताने आज या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून आरती श्यामल जोशी मॅडम, तसेच या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम व या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आम्ही या 25 डिसेंबर कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाला वंचित बहुजन भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषदेने ठरवलेले जे ठराव आहेत, औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला पाठवत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा अशी मागणी मागील 28 वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या स्त्रीमुक्ती दिन परिषदेच्या माध्यमातून करत आहेत. ही स्त्रीमुक्ती दिन परिषद, आजची स्त्रीमुक्ती दिन परिषद 29वी आहे. त्यानंतर दुसरा आमचा ठराव असा आहे, गृहमंत्री अमित शहा यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा ताबडतोब द्यावा.
नाही, राजीनामा कशाबद्दल द्यावा?
गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल एकेरी वक्तव्य संसदेमध्ये केलेलं होतं, त्या संदर्भाने आंबेडकर चळवळीने या मागण्या केलेल्या आहेत. आम्ही या ठरावाच्या माध्यमातून गृहमंत्री अमित शहा यांनी गृहमंत्रीपदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा असा ठराव घेत आहोत. परभणी येथे संविधानाचे शिल्प फोडण्याच्या घटनेचा भारतीय स्त्रीमुक्ती दिन परिषद तीव्र निषेध करत आहे. तसेच महिलांचा सन्मान, सुरक्षितता आणि सक्षमीकरण या उद्देशानेच महिलांसाठी योजना आखल्या आहेत. भाजप सरकारने आणलेल्या एक देश एक निवडणूक पद्धतीला आम्ही विरोध करतो.
तसेच कृषी मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे, असे आमचे आजच्या 25 डिसेंबर 2024च्या स्त्री मुक्ती दिन परिषदेचे हे 6 ठराव आज आम्ही आमच्या परिषदेच्या माध्यमातून पारित करत आहोत.
ताई, तसे आपण म्हणतात की आपण ॲडव्होकेट आहे, पण आता महिलांवरती जे अत्याचार सध्याला चालू आहे त्याबद्दल आपण काय बोलणार?
मॅडम बोलते. आता ताईला बोलू द्या काहीतरी.
बोलू द्या ना, नाही बोलते मी नंतर परत. नमस्कार सगळ्यांना, मी डॉक्टर प्रज्ञा साळवे. आज 25 डिसेंबर भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद आयोजित केलेली आहे वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने. गेल्या 28 वर्षापासून आपण पाहतोय 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं भारतीय स्त्री मुक्त झाली असं आम्ही मानतो. आणि म्हणून 25 डिसेंबर हा भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा अशी मागणी घेऊन माननीय बाळासाहेब आंबेडकर हे गेल्या 28 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या महिला आघाडीच्या वतीनं परिषदा आयोजित केलेल्या आहेत. 10 परिषदा म्हणजे 1997ला पहिली परिषद ही नागपूर येथे झाली होती आणि अशा 10 परिषदा 2007पर्यंत महाराष्ट्र राज्य पातळीवर घेण्यात आलेल्या आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यानंतर 2008पासून जिल्हावार जिल्ह्याच्या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं हा 25 डिसेंबर भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा ही मागणी घेत आम्ही महाराष्ट्र शासनाला ही मागणी करत आहोत. आणि या पद्धतीनं आम्ही अनेक महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हा 25 डिसेंबर आम्ही महिला परिषदा घेऊन साजरा करत आलेलो आहोत. या परिषदाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये आणि तसंच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जी काही अन्याय अत्याचाराची प्रकरणं होत असतात त्यावर आम्ही प्रकाश टाकत असतो. महिलांच्यावर जे अन्याय अत्याचार किंवा महिलांचे जे काही प्रश्न आहेत त्यावर आम्ही परखड मांडणी या निमित्तानं करत असतो. आणि अशा काही ठरावाच्या निमित्तानं जसं आता जिल्हाध्यक्ष मॅडम ॲडव्होकेट लता बामणे मॅडमने काही ठराव या ठिकाणी सांगितलेले आहेत. पहिली मागणी तर आम्ही गेल्या 28 वर्षापासून हा दिवस 25 डिसेंबर हा दिवस भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा ही मागणी असते. आणि त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या ज्या काही परिस्थितीनुसार ज्या मागण्या असतात त्या मागण्या आहेत. प्रामुख्याने आज परत आत्ताची जी मागणी आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान करते, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जे काही वक्तव्य संसदेमध्ये केलेलं आहे, आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग मिळाला असता. स्वर्ग नरक ह्या कल्पना आम्ही संविधानाच्या माध्यमातून मानत नाही आणि म्हणून स्वर्ग कुणी पाहिलाय नरक कुणी पाहिलाय हे पाहत बसण्यापेक्षा संविधान करते जे काही आहेत ती ही भूमिका मानत नाहीत आणि म्हणून त्यांच्या या वक्त्याचा आम्ही निषेध करत आहोत. अशा पद्धतीनं आम्ही आजच्या या
गुन्हेगारी पण जास्त वाढलेली आहे, त्याबद्दल आपण पोलीस प्रशासनाबद्दल आपण काय बोलणार?
व गुन्हेगारी वाढलेली आहे, आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. परभणीची घटना ताजीच आहे, त्याचाही आम्ही निषेध करत आहोत. जाती व्यवस्था वाढलेली आहे, जातीवाद वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या घटनांचा निषेध करून पोलीस प्रशासनांनाही आम्ही विनंती करतो की त्यांनी या घटनांकडे लक्ष देऊन कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राखण्याचं आवाहन आम्ही त्यांना करीत असतो.
परभणीमध्ये जशी घटना घडली तसेच बीडमध्ये सुद्धा पण सरपंचाची हत्या करण्यात आली, त्याबद्दल आपण काय बोलणार?
आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध करतो. अशा घटना वारंवार होत आहेत. माननीय बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते, त्यांच्या आदेशानुसार आम्ही त्याचा निषेध करत आहोत.
आपलं नाव?
मी डॉक्टर प्रज्ञा साळवे.